नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ज्योत्स्ना बांधणी साडीचे काही सुंदर डिझाईन्स व प्रकार बघितले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर व्हिजिट करून नक्कीच बघा. असाच एक साडीचा प्रकार आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारची कोलम साडी खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी एकदम लाईट वेट साडी असून याचं फॅब्रिक हे ब्युटिफुल कोलम सिल्कमध्ये येते. या साडीवर ऑल ओव्हर विणलेली जरीची बुट्टी येते. लाईन्स आणि फ्लोरल प्रिंटही आपल्याला बघायला मिळते. तसेच या साडीची बॉर्डर ही कांची वेविंग पॅटर्नमध्ये येते. या साडीमध्ये हे सहा कलर्स अवेलेबल आहेत. तसेच ही साडी कुठल्याही वयोगटातील स्त्रियांना खूपच छान दिसेल. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही आठशे ते नऊशेच्या दरम्यान आहे. अशा प्रकारची साडी ही तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. लाईट वेट साडी असून तुम्ही डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी ही साडी घालू शकता. तसेच कुठल्याही वयोगटातील स्त्रियांना ही साडी छान वाटल्याने तुम्ही नक्कीच खरेदी करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.